छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये अश्वारूढ पुतळा संघर्ष समितीने घेतली पत्रकार परिषद. शनिवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये अश्वारूढ पुतळा संघर्ष समितीचे पदाधिकारी व सदस्य यांनी पत्रकार परिषद घेतली आणि छत्रपतींचा अश्वारूढ पुतळा छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्येच व्हावा यासाठी अनेक वर्षापासून संघर्ष समितीने अनेक वेळा उपोषण केले. मागील आठ वर्षापासून संघर्ष करणाऱ्या समितीच्या आंदोलनकर्त्यांना समाजकंटक असे संबोधतात व लीज संपलेल्या पेट्रोल पंप धारकाला मदत करतात व पेट्रोल पंप चालकाच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहून प्रशासनामार्फत लीज संपलेल्या पेट्रोल पंप चालकाला पाठबळ देऊन लोकशाही मार्गाने चाललेले आंदोलन पोलिसांमार्फत आंदोलन उधळून लावले व सात जणांची कारागृहात रवानगी केली.
काय प्रकार होऊ नये, कारण की छत्रपती शिवाजी महाराजांची आस्था फक्त एका माणसापुरतीची नाही आहे, ही संपूर्ण विश्वाकरता ती आस्था आहे. आणि विश्वातल्या कुठल्याही माणसाला जो छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो आणि त्याच्या जर त्याच्या जर स्वभावावर किंवा छत्रपती महाराजांच्या
त्यामुळे शहरातील व तालुक्यातील जनमानसामध्ये संताप व्यक्त होऊन शहर बंदची हाक देण्यात आली.
इच्छेकरता त्याच्यावर प्रश्नचिन्ह जर कोणी उपस्थित करत असेल तर सगळ्यांकरता ही दुःखाची बाब आहे.
त्यामुळे त्यांनी पेट्रोल पंपाची कॅबिन व इतर अतिक्रमण हटविले, परंतु लीज संपलेला पेट्रोल पंप मात्र अद्याप कायम आहे.
त्याच्याकरता व पत्रकार हे जे समितीचे जे लोक आहेत ह्या लोकांना कुठल्याही प्रकारचं तुम्ही गालबोट लावू नये हीच उद्देश आहे. कारण की हे लोक कोणाच्या सांगण्यावरून बसलेले नाही आहे, ते स्वखुशीने इथे आंदोलनाकरता बसलेले आहे आणि स्वतःच्या पैशाने हे आंदोलन उभं केलेलं आहे.
सत्तेची ताकद कारणीभूत आहे आणि यामागे नितीन भुतडा हेच अडथळा निर्माण करीत आहेत, असा घणाघाती आरोप अश्वारूढ पुतळा संघर्ष समितीकडून करण्यात आला.
बरोबर,
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी वारंवार अडथळे निर्माण होत असतील तर आम्ही वारंवार आमचा संघर्ष चालूच ठेवू आणि आमची छत्रपती शिवाजी महाराजांवर अशीच निष्ठा आहे. आम्ही याबाबतीत कोणतेही राजकारण केलेले नाही आणि यापुढे सुद्धा करणार नाही, असे स्पष्ट सांगितले. यावेळी पत्रकार परिषदेला छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा संघर्ष समितीचे अध्यक्ष अभय पवार, सचिव राहुल मोहितवार, गजानन देशमुख, रमेश चव्हाण, नितीन रुडे व प्रवीण देशपांडे, गोपाल झाडे यांची उपस्थिती होती.
काय प्रकार होऊ नये, कारण की छत्रपती शिवाजी महाराजांची आस्था फक्त एका माणसापुरतीची नाही आहे, ही संपूर्ण विश्वाकरता ती आस्था आहे. आणि विश्वातल्या कुठल्याही माणसाला जो छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो आणि त्याच्या जर त्याच्या जर स्वभावावर किंवा छत्रपती महाराजांच्या इच्छेकरता त्याच्यावर प्रश्नचिन्ह जर कोणी उपस्थित करत असेल तर सगळ्यांकरता ही दुःखाची बाब आहे. तर त्याच्याकरता व पत्रकार हे जे समितीचे जे लोक आहेत ह्या लोकांना कुठल्याही प्रकारचं तुम्ही गालबोट लावू नये हीच उद्देश आहे. कारण की हे लोक कोणाच्या सांगण्यावरून बसलेले नाही आहे, ते स्वखुशीने इथे आंदोलनाकरता बसलेले आहे आणि स्वतःच्या पैशाने हे आंदोलन उभं केलेलं आहे.
राजकारण करू नये. आमच्या समितीत जर दोन उमेदवार जर उभे असतील समजा, तर आमचं त्यांना त्यांना स्पष्ट सांगणं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर तुम्ही मतं नाही मागायची. आमचं आमचं स्पष्ट मत आहे. नितीन भुतडा यांनी सांगितलं की बा पुतळा मी केला, पुतळा त्यांनी केला.
सरळ.